महाबळेश्वर शहर व तालुक्यात मंगळवार दिनांक सात मे रोजी सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदान उत्साहात पार पडले. मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात तहसीलदार तेजस्विनी पाटील, सहाय्यक निबंधक अनुराधा पंडितराव, पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे, उपपोलीस निरीक्षक रौफ इनामदार, नगरपालिका मुख्याधिकारी योगेश पाटील, आबाजी डोंबळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज देशाच्या भवितव्याची, लोकसभेची एक महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी पार पडत आहे. तमाम महाबळेश्वरवासियांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. देशाचं भवितव्य ठरवताना आपल्या मनातील, आपल्या कामाचा, आपल्या हक्काचा माणूस निवडून देण्याची सुवर्णसंधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि निश्चित त्या दृष्टिकोनातून येथे महाबळेश्वर शहरामध्ये, परिसरामध्ये अतिशय शांततेत आणि उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. शासनानं देखील प्रत्येक मतदारापर्यंत घरोघरी जाऊन मतदाराला या ठिकाणी मतासाठी प्र प्र मत परिवर्तित करून त्याला मतदान केंद्रापर्यंत आणण्याची या ठिकाणी सुविधा केलेली आहे आणि एकंदरीत पाहता अतिशय उत्साहाच्या वातावरणात आजच्या या ठिकाणी मतदानाचा हा कार्यक्रम पार पडत आहे.